ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरळ शाळा मराठी व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी जगन्नाथ भोसले, उपाध्यक्षपदी मानसी जाधव यांची निवड. गुहागर तालुक्यातील सुरळ गावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ जयवंत भोसले यांची जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा सुरळ मराठी व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी जगन्नाथ जयवंत भोसले तसेच मानसी मोहन जाधव यांची उपाध्यक्षपदी सर्वानुमते निवड झाल्याने माजी विद्यार्थी तसेच ग्रामस्थ, महिला मंडळ, शिक्षक वर्गातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
यावेळी माजी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा संजीवनी आगरे, प्राची पारदळे, विकिता हुमणे, नम्रता रावणंग आणि माजी उपसरपंच सुधाकर मोहिते, माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष भाग्यवान बाक्कर, सतीश ठाकूर, संदेश मोहित, पावरा सर, रांगळे सर व ग्रामस्थांकडून अभिनंदन करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.